अंधार पडलाय की चांगलाच. काका कुठे गेलेत कुणास ठाऊक. चला चहा करूया आणि काहीतरी नाश्ता करूया, भूक लागली आता आज. चुरमुरे आहेत मस्तपैकी, चुरमुरे गरम गरम लावूया. हवा पावसाळी आहे. चुरमुरे लावू काय हो? चहा घेणार? चहा चहा. चुरमुरेची तयारी केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे कढीपत्ता आणि शेंगदाणे आणि चुरमुरे. चहा तयार झालेला आहे. आणि भडंगसाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. चुरमुरे घेतलेले आहेत, त्यातले निम्मे घेणार आहे मी आता. भडंग म्हटलं की पाहिजेत शेंगदाणे. जेवढे चुरमुरे तेवढे शेंगदाणे. चांगले वाटीभर मी शेंगदाणे इथं तळायला टाकलेले आहे. शेंगदाण्याचा कलर आता खूप छान बदललेला आहे. आता याच्यात आपण टाकू कढीपत्ता आणि आपण गॅस बंद करून टाकू आता, नाहीतर शेंगदाणे जळून जातात. याच्यात आट ह्याच्यात आपण टाकू भरपूर हळद आणि भरपूर हिंग आणि तिखटाची पूड. खाली उतरवूया, नाहीतर शेंगदाणे जळतील. मोहरी टाकायची विसरली की <laughs> मोहरीच टाकली नाही, विसरली. आता टाकली. चहा करून ठेवला की हो, गार झाला. चला आता ही मी कढई खाली उतरवलेली आहे. यामध्ये मी आता चुरमुरे टाकणार. आमच्याकडचे चुरमुरे फार मस्त आणि स्वच्छ असतात, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. चुरमुरे <clears throat> चाळून बिळून घ्यायची वगैरे काही गरज नाही आमच्याकडे, मस्तच असतात. First class. आमच्याकडे एकूण सगळ्याच गोष्टी छान मिळतात असं मला माहिती आहे. थोडं हळद, तिखट पुन्हा एकदा टाकू वरणं आणि हिंग, मीठ, थोडंसं मीठ टाकायचं, मीठ जास्त नाही टाकायचं नाहीतर खारट होतो. इथं आता परत थांबा, गरम करून द्यायला पाहिजे तुम्हाला आता. एक मिनिट थांबा, कारण तो चहा झाला गार. चहा झाला गार, परत गरम करून द्यायला पाहिजे. तुम्ही काही कपडे बदलत होता काय?
मीठ वगैरे सर्व घातलेलं आहे. हे बघा किती सुंदर दाखवते. फोडणीचा अंदाज पाहिजे बरोबर, कारण की चुरमुऱ्याला कमी फोडणी लागते, पोह्याला वगैरे जास्त लागते. चुरमुऱ्याला फोडणी पण कमी लागते आणि मीठ पण कमी लागतं. त्याचं भान ठेवा हां, नाहीतर फोडणी जास्त होणार झाली असं वाटलं तर मग तुमच्याकडे चुरमुरे पाहिजे. मी ठेवलेत बघा इथं चुरमुरे, ते वीस रुपयाचे चुरमुरे आहेत. मला दहा रुपयाच्या चुरमुऱ्याचंच करायचं आहे भडंग, कारण माझ्याकडे जो डब्बा आहे त्याच्यात दहा रुपयाचे चुरमुरेच बसतात, म्हणजे तेवढेच मापाचे बसतात. मस्त झालेलं आहे, रंग तर सुंदर आहे. आणि एक वस्तू यात टाकायची ती तुम्हाला सांगते, आत्ता लगेचच टाकणार आहे. बघा बरोबर तेल बिल सगळं परफेक्ट झालं. शेंगदाणे भरपूर दिसले पाहिजे तसे दिसत आहेत होलसेलमध्ये. चहा झाला या, आधी चहा पिऊन घ्या, भडंग नंतर खात बसूया नाही. मी पण आधी चहा पिऊन टाकला गरम गरम असतानाच. जरा आवाज लहान करा हो, फार मोठा यायला आवाज. आणि यामध्ये मी आता घालणार आहे मेथकूट. मेथकूट शिवाय चा चुरमुरे आणि पोहे आमचे पूर्णच होत नाही. मेथकूट म्हटलं की भरपूर प्रोटीन्स आले, सगळ्या डाळी, तांदूळ, गहू सगळं आपण भाजून घालतो, त्याच्यात खडा मसाला घालतो, त्यामुळे मेथकूट मेथकूट हे पाहिजेच सगळ्याच याला आमच्याकडे. चला तर आता आपला खूप सुंदर झालेला आहे चहा, गार होतोय. तर आता खूपच सुंदर दिसत आहे. गरम गरम भडंग पण देते, चहा पण इथं झालाय बघा. घ्या हा चहा, हा बघा इथं चहा इथं आहे बघा, घ्या. आणि भडंग गरम गरम देते, बसून खावा छानपैकी, मेथकूट बितकूट लावून. मी काय आज साखर वगैरे काय घातली नाही. सुंदर सुंदर. चल बघा भरपूर शेंगदाणे घातलेला भडंग आता आपला खाण्यासाठी तयार आहे. हे घ्या, चमचा आहे तिकडं, चमच्याच्या स्टँडमध्ये चमचा आहे, चमचा घ्या. आणि कसा झाला आहे मला सांगा टेस्टला. छानच झाला असणार आहे. मीठ वगैरे काय कमी आहे का एवढंच मला सांगा, बाकी काही नाही. छान झाला ना, उत्तम.
अशा पद्धतीने गार झाल्यावर आता तो इतका कुरकुरीत आणि छान लागतो. आत्तासुद्धा लागतोच, पण गार झाल्यावर आणि कुरकुरीत होतो, कारण गार झाल्यावरती शेंगदाणे छान लागतात फार कुरुम कुरुम. चला झटपट भडंग. तर आता आपण ही हा भडंग खाऊन बघूया कसा झालाय ती. मस्त मीठ चालेल वाटतो अजून थोडं, का नको? बरं नको, अजून नीट लागायचं वाटतं सगळीकडे मीठ. मस्त मस्त. असा एक शेंगदाण्या घ्यायचा, म्हणून भडंगमध्ये शेंगदाणे फार पाहिजे, प्रत्येक घासाला शेंगदाणा आला पाहिजे. मस्त मस्त करून खावा. भडंग खाण्याचा प्रोग्राम पूर्ण झालेला आहे. बघा, एवढा दहा रुपयाचा भडंग आम्ही दोघांनी खाल्ला आणि एवढा याच्यामध्ये मावतो. बघितलं की नाही? बरोबर ही झाक डबे बिबे सगळे आपले ठरलेले असतात, म्हणून ते डबे बदलायचे नाहीत. मापाचे डबे असा त्याचा अर्थ आहे. चला बाहेर जाऊन येऊया. आज हे न्यू कॉम्बिनेशन केलंय. याच्या खाली लाल घातलेली आहे चुडीदार लेगिन, त्यामुळे याच्यावरती ओढणी पण लाल घेतली. चांगली दिसू दे न दिसू दे, कारण ह्याच्यात जरा लाल आहे ना ठिपका. आणि आज मी पर्सही नवीन घेतलेली आहे. चला.